Hello friends, welcome to my channel. आज आपण अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज या घटकावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. हा टॉपिक आपला शिकवून झालेला आहे, फक्त आज आपण त्याचे रिव्हिजन करणार आहोत. प्रश्न पहिला, 444 या संख्येतील अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? बघा इथं 4 4 पहिला शतक स्थानी म्हणून त्याच्यावरती 2 0, दुसरा 4 दशक स्थानी म्हणून त्याच्यावरती 1 0, 4 एकक स्थानी म्हणून 1, 4 4 4 4 4 4. उत्तर क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 येईल 444, कारण बेरजेत फरक पडणार नाही. 27,008 ही संख्या लिहिताना 1 0 लिहावयाची विसरले तर ती संख्या कितीने चुकेल? आपल्याला संख्या किती दिली आहे? 27,008, 1 0, मग तो दशक स्थानचा असो नाही तर शतक स्थानचा असो, संख्या काय येईल? 7 2 7 0 8. 1 0 विसरला तरी ती संख्या कोणती येणार आहे? शतक स्थानचा असो किंवा दशक स्थानचा, 1 0 विसरला 1 राहणारच आहे, म्हणून किती येईल ती संख्या? एकक दशक शतक हजार, 2708 येईल. पर्याय क्रमांक 1, 2708. तिसरा प्रश्न बघा, 63,471 या संख्येतील 7 4 1 6 व 3 या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? अंक बदलून दिलेत त्यांनी, पण किंमत आहे तीच येणार आहे, कारण 6ची स्थानिक किंमत किती आहे? 6 वर 4 0, 1 2 3 4, अधिक 3 वर 3 0, अधिक 4 वर 2 0, अधिक 7 वर 1 0 आणि 1 1 आहे तीच क्रम येणार आहे. 1 1, 7 7, 4 4, 3 3, 6 7, 63,471, पर्याय क्रमांक 3. 77,777 या संख्येतील कोणत्या स्थानचा अंक पुसून टाकून त्या जागी 0 लिहिला असता तयार होणाऱ्या संख्येच्या मूळ संख्येपेक्षा 7,000ने कमी होईल? कोणत्या स्थानचा विचारलाय त्यांनी, जर पुसून टाकला तर संख्या 7,000ने कमी येईल, म्हणजे एकक दशक शतक, शतक स्थानचा जर अंक पुसला, सॉरी हजार स्थानचा जर अंक पुसला तर ती संख्या किती होईल? 70,777. किती 7,000ने कमी आली ना, कारण पहिली संख्या होती 77,000, आता किती झाली? 70,000. म्हणून सहस्र, हजाराला सहस्त्र म्हणतात आणि दशसहस्त्र म्हणजे 10,000. खालीलपैकी कोणत्या संख्येतील हजार व दशक स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज सर्वाधिक आहे? हजार आणि दशक, हजार दशक, ही दशक, ही हजार, हे दशक, ही हजार, दशक, हजार. बेरीज करा, 7 अधिक 8, 7 7 14 आणि 1 15, 5 6 अधिक 5, 7 5 11, 6 आणि 1 7 आणि 1 आणि 3 4. सगळ्यात जास्त किंमत किती येते? 1. 57,983. इथं अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज विचारली, किती येणार आहे? 57,983. पुढीलपैकी कोणत्या संख्येतील शतक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमती त्याच अंकातील एकक स्थानच्या 20 पट आहेत? आपल्याला कोणतं विचारले? शतक स्थान आणि एकक स्थान. मी मार्क करून घेते शतक आणि एककला. इथं बघा, संख्येची 20 पट विचारले म्हणजे एकक स्थानला 20 न गुणायचं. 2ला बघा, 2 घेतला एकक स्थानचा, 0 0 बे 2 4 40, इथं येत नाही. 1 गुणिले 20 0 बे एके बे 20, हे पण येत नाही. ही 5 आहे, ह्याला 20 न गुणलं 0 0 5 2 10 100. हे पर्याय क्रमांक येते कारण 20 पट विचारले, 5ची 20 पट किंवा 5 हे 20 वेळा जरी बेरीज करून मिक्स केले तर त्याची बेरीज 100 येते, म्हणून पर्याय क्रमांक 3. 80,359 या संख्येतील शतक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता विचारले किती? दशक स्थानच्या अंकांची किंमत, शतक आणि दशक, मग किती पट आहे विचारले. ही 300, 300 उत्तर यायला पाहिजे, म्हणून काय केलं, 5ला 300ने गुणल्यावर किती येईल? 5 के 5 5 2 10 5 3 15 5 1 20 5 5 25 5 6 30, 5 गुणिले 6 30 येईल. पण आपल्याला 300 पाहिजे. 5 कोणत्या घरात आहे? दशक स्थानी, म्हणून 5 गुणिले 6 0 0 5 6 30. पर्याय क्रमांक 3 6 उत्तर येईल. पुढचा प्रश्न बघा, 2,54,170 या संख्येतील 5 व 7च्या स्थानिक किमतीची बेरीज किती? 5 आणि 7, 5 कोणत्या स्थानी? दशक दश हजार स्थानी आणि 7 दशक स्थानी. मग किती येईल? 5वर 4 0 1 2 3 4 अधिक 7 दशकाच्या घरात आहे म्हणून 1 0 0 7 0 0 5 50,070. पर्याय क्रमांक 1. 329 या संख्येतील 3 व 9च्या स्थानिक किमतीची बेरीज किती? 3 3 शतकाच्या घरात आहे म्हणून 2 0 9 एककाच्या घरात आहे म्हणून 1 309. पर्याय क्रमांक 3.
57,498 या संख्येतील 7 व 9च्या स्थानिक किमतीची बेरीज किती? 7 हजार स्थानी आहे म्हणून 7 वर 3 शून्य आणि 9 दशकाच्या घरात आहे म्हणून 1 0, 0 9 0 7 म्हणजे 7090. पर्याय क्रमांक 2. खालील सरावासाठी प्रश्न बघा. 5555 या संख्येतील कोणत्या स्थानचा अंक पुसून टाकून त्या जागी शून्य लिहिला असता तयार होणारी संख्या मूळ संख्येपेक्षा 5000ने कमी होईल? 40,362 या संख्येतील दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीचे किती पट आहे? 256 या संख्येतील अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? 4984 या संख्येतील 9 व 8च्या स्थानिक किमतीची बेरीज किती? 105 या संख्येतील दशक व एकक स्थानच्या अंकांची बेरीज किती? Thank you.